जोपर्यंत वसंत मोरे या पुणे शहरामध्ये आहे तोपर्यंत कोणत्याही परिस्थितीमध्ये मी निवडणूक एकतर्फी होऊन देणार नाही ज्या वसंत मोरेनी बाहेर पडल्यानंतरनं कुणाच्या पायाखालची वाळू सरकवली होती या सगळ्या गोष्टी मी येणाऱ्या दहा दिवसामध्ये पुणेकरांच्या समोर मांडले बघा मी महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्ष सोडून आज जवळजवळ दहा दिवस झाले दहा दिवसामध्ये मी पुणे शहरामध्ये भारतीय जनता पार्टीने जो काही या पाच वर्षामध्ये दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस दो ह्या पाच वर्षामध्ये जो संपूर्ण शहराचा खेळ खंडोबा करून ठेवला आहे आणि एवढं सगळं सुद्धा जर निवडणूक एकतर्फी होणार अशा पद्धतीने जर कोण वल्गण करत असेल तर जोपर्यंत वसंत मोरे या पुणे शहरामध्ये आहे तोपर्यंत कोणत्याही परिस्थितीमध्ये मी निवडणूक एकतर्फी होऊन देणार नाही मी पहिल्यांदाच मी पक्षातनं बाहेर पडलो तर कुठल्या पक्षात जाण्यासाठी बाहेर पडलेलो नाही आहे मुळात मी ज्या विषयावरती स्टीक आहे मी निवडणूक लढवणार मी निवडणूक लढवणार तर शंभर टक्के वसनमोरा निवडणुकीच्या रिंगणात असणार याच्यामध्ये कुठलंही दुमत नाही आहे परंतु मध्यंतरीच्या कालावधीमध्ये मी आदरणीय शरद पवार साहेब असतील खासदार सुप्रियाता सुळे असतील शिवसेनेचे खासदार संजय राऊत साहेब असतील किंवा काँग्रेसचे सगळे नेते सुद्धा बड्या नेत्यांचे मी मुंबईमध्ये गाठीभेटी घेतल्या प्रत्येकाला मी पुणे शहरामध्ये कशाप्रकारे एक मोठ बांधली जाऊ शकते हे मी प्रत्येकाला सांगण्याचा प्रयत्न केला परंतु हे सगळं करत असताना मी निवडणूक लढणार ह्या विषयावरती मी स्टिक होतो मी ठाम होतो आणि आजसुद्धा मी त्याच विषयावरती ठाम आहे त्यामुळं वसंत मोरे निवडणुकीला असताना कोणतीही निवडणूक कोणतीही निवडणूक पुणे शहरामध्ये एकतर्फी होणार नाही याची मी खात्री देतो नाही सगळ्यात महत्वाचं म्हणजे राज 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 ठाकरे ठाकरे असं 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 बोल, बोल की तुमची पोस्ट ही ठाकरेंना भाजपमध्ये गेले आणि त्यानंतर भाजपमध्ये कोणी मला नाही वाटत की तुम्ही जे बोलताय ते चुकीचं बोलताय राजसाहेब भाजपमध्ये गेलेले नाही आहेत आणि माझी कुठलीच पोस्ट मी अगदी सुरुवातीच्या दिवसापासून सांगतोय की वसंत मोरे महाराष्ट्र नवनिर्माण सेना सन्मान्य राजसाहेब ठाकरे अमित साहेब ठाकरे यांच्यावरती मी आजपर्यंत एक शब्द सुद्धा बोललेलो नाही आणि मी कोणाला डिवसलेलो पण नाही भविष्यात आयुष्यात डिवसणार सुद्धा नाही माहिती अशी आहे की राज ठाकरे जे आहेत ते शिवसेनेच्या धनुष्य बाहनावरती त्यांचे उमेदवार काय वाटतं मनसेकडे इंजिन असताना धनुष्य मग का त्यांना घ्यायची वेळ येते नाही मी आता पक्षातनं बाहेर पडलेलो आहे मी पक्षाच्या ध्येय धोरणांपासून मी फारकत घेतलेली आत्ता मी एकला चलोरेच्या भूमिकेमध्ये पुणे शहरामध्ये आहे आणि मला वाटतं मी एकला चलोरे या विषयावरती पुणे शहरात थांब राहील तुम्ही म्हणताय का तुम्ही लोकसभा निवडणूक लढवणार आहात तुम्ही महाविकास आघाडीच्या सर्वच पक्षांना भेटला त्या पक्षांनी देखील पक्षाच्या नेत्यांनी देखील तुमच्याशी चर्चा केली तुम्ही निवडणुकी मला वसंत मोरे अपक्ष लढणार का वसंत मोरे शंभर टक्के पहिल्यापासून अपक्ष किंवा पक्षातनं बाहेर पडलो आहे मी एक मोड बांधण्याचा प्रयत्न केला योग्य वेळी ह्या सगळ्या घडामोडींमध्ये या सगळ्या घडामोडी अजून थोडी रंगत येऊ द्यात ह्या सगळ्या विषयामध्ये मी या सगळ्या पाईपलाईनमध्ये होतो आणि ह्या पाईपलाईनमध्ये असताना कुणी कुणी माझ्या वाटेमध्ये काटे टाकले ते सगळे काटे मी योग्य वेळी बाहेर काढणार आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी मला ज्या पुणेकरांसमोर मांडायच्या आहेत की एखादा कार्यकर्ता सर्वसामान्य कुटुंबातला कार्यकर्ता जेव्हा स्वाभिमानाने बाहेर पडतो आणि तो एका दिशेने पुणे शहराला कसं तरी सुखी समाधानी शांततेच्या माध्यमावरती मार्गावरती नेण्यासाठी प्रयत्न करत असतो वेगवेगळ्या पक्षांना या सगळ्या गोष्टी समजून सांगत असतो त्यावेळेस नक्की माशी कुठे शिंकते नक्की पाणी कुठं मुरतं हे येणाऱ्या काळामध्ये मी ऑन स्टेज सांगणार आहे आणि या सगळ्या गोष्टी तुम्ही पाहताल की हा माझ्याकडं बाय प्रूफ आहेत जर मी त्या संपूर्ण समोरासमोर मांडल आणि त्यानंतरनं मग या महाराष्ट्राला कळेल की एखाद्या सर्वसामान्य कुटुंबातला कार्यकर्ता ज्यावेळेस काहीतरी वेगळी भूमिका घेतो त्यावेळेस त्याच्या वाटेमध्ये किती प्रकारे किती मांजरं आडवी जातात किती लोकं आडवी येतात आणि तरीसुद्धा मी माझ्या भूमिकेवरती ठाम आहे मी अपक्ष म्हणलं तरी आता निवडणूक लढण्याची माझी तयारी शंभर टक्के आहे कालच्या चॅलेंज कुणाला एकतर्फी होऊ देणार आता तुमच्या चॅनलवरती तुम्ही पाहिलं होतं की पुण्यामध्ये कुणी वलगणा केली होती निवडणूक एकतर्फी होईल त्या लोकांसाठी हे चॅलेंज माझं भाजपला भाजपला दोस्तीत कुस्ती पाहायला मिळणार नाही दोस्तीत कुस्ती झाली तरी ती नोरा होणार नाही ती चितपटच मारणार नाही पण भाजपला आहे म्हणजे भाजपला म्हणायचं तुम्हाला ऑफकोर्स मग कुणाला म्हणणार ज्यांचा उमेदवार जाहीर झाला त्यांनीच बोललेत ना की निवडणूक एकतर्फी होणार निवडणूक एकतर्फी जर व्हायची असती ना तर मला वाटतं की याला त्याला फोन करायला लावले नसते आणि ह्या सगळ्या गोष्टी मी योग्य वेळी बाहेर काढन आणि त्या पुण्यातल्या पुणेकरांच्या समोर स्टेजवरती बाहेर काढन की ह्या बारा तारखेपासून तर आजच्या बावीस तारखेपर्यंत ता काय घटना घडल्या ह्या दहा दिवसामध्ये ज्या वसंत मोरेनी बाहेर पडल्यानंतरनं दहा दिवसात ज्यांच्या ज्यांच्या कुणाकुणाच्या पायाखालची वाळू सरकवली होती ह्या सगळ्या गोष्टी मी येणाऱ्या दहा दिवसामध्ये पुणेकरांच्या समोर मांडेल धन्यवाद थँक्यू